नमस्कार मित्रांनो, आम्ही नवीन जी शेती घेतलेली आहे तिथे आम्हाला पाणी भरण्यात प्रचंड प्रॉब्लेम येत आहेत. प्रॉब्लेम असा आहे की आमची एक जी डी पी आहे त्याच्यावर शंभर मोठे मोठे पंप चालतात, पाच एच पी, साडेसात एच पी, तीन एच पी, आणि व्होल्टेज ड्रॉप होतं, त्यामुळे प्रत्येक मोटर करंट एक्स्ट्रा खेचायला लागते. गावातील सिस्टीम बघा अशी असते, तीन फ्यूज असतात आणि ते फ्यूजच्या खाली स्टार्टर असतो, तो खा स्टार्टर लोकं घरी घेऊन जातात. आता ह्याला मी इंडस्ट्रियल सिस्टीममध्ये बदलतो आहे, कारण आम्हाला दर दहा पंधरा मिनिटांनी येऊन फ्यूज वायर बदलायला लागायचे, फ्यूज ओढायचे किंवा आमची मोटर जळायची किंवा अजून गोष्ट कुठल्या गोष्टी व्हायच्या किंवा आमचे सॉकेट जळायचे. आता तुम्हाला आता हे बघा, करंट असा होतो की हे जे प्लग्ज असतात हे जळून जातात. तर त्यामुळे आता आम्ही याला इंडस्ट्रियल प्लग आणले. हे बघा, याच्यावर बत्तीस एम्पियरचं करंट रेटिंग आहे आणि बत्तीस एम्पियरचा एक एम सी बी इथे टाकतो आहे मी. का मी आता अर्धं काम पूर्ण केलं आहे. मी इथे एक बत्तीस एम्पियरचा एम सी बी लावलेला आहे, जो त्याच्याहून जास्त करंट झाला तर ट्रिप होईल. आणि खाली मी हे बघा हे व्होल्टेज इंडिकेटर्स लावले. आता बघा मी हा एम सी बी ऑन केला की खाली मला दिसतं की प्रत्येक लाईनवर किती व्होल्ट आहे. बघा, माझ्या पहिल्या लाईनवर फक्त एकशे पंचावन्न आहे, दुसऱ्या लाईनवर एकशे सत्याहत्तर आहे आणि तिसऱ्या लाईनवर दोनशे व्होल्ट आहेत. त्यामुळे लो व्होल्टेज असल्यामुळे आमच्या मोटरी चालत नाहीत आणि आमच्या मोटरी जास्त करंट घेतात आणि सगळा प्रॉब्लेम होतो. तर आता ह्याला काय केलं आहे मी, या एम सी बीतून एक आउटपुट काढलं आहे आणि तिथे हे इंडस्ट्रीयल बत्तीस एम्पियर करंट घेणारं फिमेल सॉकेट लावलं आहे. सॉरी, ह्या इथे हे लावलं आहे. ओके, आणि तसंच एक फिमेल सॉकेट मी हे मोटर माझ्या पंपाकडे जाणाऱ्या वायरला लावलेलं आहे. बघ, हे हे असं असतं. ओके, तर ह्याला बत्तीस एम्पियर करंट घेऊ शकतं हे आणि तरीसुद्धा जळणार नाही, कारण मी तुम्हाला आधी सांगितलं तसं आमच्या आधीच्या पिनांची अवस्था अशी होते. बघा, हे जळून दिसते. तर ह्या दोन सिस्टीम झाल्या. आता मी एक नवीन बोर्ड बनवतो आहे. हे बघा, हा बोर्ड, हा स्टार्टर जो आहे हा स्टार्टर मी या बोर्डवर इथे लावणार आहे. या स्टार्टरला ऑटो स्विच पण लावणार आहे आणि आणि या स्टार्टरला आता मेल पिन लावणार आहे, जेणेकरून आम्हाला हे घरी घेऊन जाता येईल, म्हणजे स्टार्टर चोरीला जाणार नाही. माझ्या स्टार्टरला जो जुना रिले होता तो एकवीस ॲम्पियरपर्यंतच सपोर्ट करत होता. मी आता एक नवीन लावला आहे जो एकवीस ते बत्तीस ॲम्पियर आहे. आता सगळं जोडल्यावर, आणि हा बघा, हे ऑटो ऑटो स्विच पण आता घेतलं आहे विकत मी. ऑटो स्विच पण मी आता कनेक्शन केलेलं आहे. हे बघा, हे ब्लॅक, हे ग्रीन, ब्लॅक, हे सगळं कनेक्शन इथे झालेलं आहे. आणि आता काय केलं आहे, ह्याचं जे इनलेट आउटलेट आहे त्याला इथे या असे इंडस्ट्रीयल मेल स्विचेस दिलेत, म्हणजे परत बत्तीस ॲम्पियरपर्यंत करंट करंट सहन करू शकतील. आता हे मला या फळीवर फिटिंग करायचं आहे. फळीवर जोडून झालं आहे. हे मला उलटं लावायला लागलं, वायरची लांबी पुरत नाही आहे. आता ट्रायल घेऊया, कारण इथे आपल्याला मोटर उलटी चालली तर सरळ उलटं करावं लागणार आहे. ट्रायल घेऊया आता.
अशा पद्धतीने आपला सेटअप आता पूर्ण झालेला आहे. आता पूर्ण सेटअप तुम्हाला समजावून सांगतो. हे बघा, पोलवरून ज्या वायर आल्यात त्या आम्ही एम सी बीने टाकल्यात. एम सी बीमधून एक आउटपुट काढून इथे लावलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक लाईनचं व्होल्टेज किती आहे समजतं. त्याच्यावरून आम्हाला समजतं की ही ही एक लाईन आहे, ही डाऊन आहे, ही लाईन ही लाईन डाऊन आहे आत्ता. ओके, आता एम सी बी ऑन केला की इथे एक इथे एक फिमेल सॉकेट आहे, हे मेल सॉकेट आहे. हे मेल सॉकेट लागलेलं आहे आपल्या स्टार्टरला, इनपुटला. तसंच स्टार्टरवरून एक आलेलं आहे, एक मेल सॉकेट इथे आहे आणि एक फिमेल सॉकेट आहे, हे जातं आहे आपल्या मोटरला. हा आमचा ऑटो स्विच आहे. हे सगळं आता काय करता येतं बघा. आता आम्ही हे कसं काढणार? आता आम्हाला जेव्हा स्टार्टर घरी न्यायचं आहे तेव्हा मला आम्हाला फक्त हे खाली टाकायचं आहे, म्हणजे ऑफ झालं. आता हे कनेक्शन काढायला सिम्पली मेल फिमेल वेगळं करणार खेचून. ओके, हा काढला, तसंच इथलं कनेक्शन काढलं, हे बघा. ओके, आता स्टार्टरचा बोर्ड उचलायचा आणि घरी निघायचं. मामू उठा की दिखाव. हे बघा, एवढा बोर्ड उचलायचा आणि घरी निघायचं. हे दोन कनेक्शन इथे पडून राहतात, याचा वापर कोणाला करता येत नाही आणि आम्हाला इथे कायम ही सिस्टीम अशीच ऑपरेट करता येते. जी सिस्टीम कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि ह्याच्यात कुठले कुठले कॉम्पोनंट वापरलेत हे सगळे इंडस्ट्रीयल कुठल्याही इलेक्ट्रिकल दुकानामध्ये तुम्हाला मिळतील. हा व्हिडिओ दाखवला तरी ते कॉम्पोनंट तुम्हाला देतील. धन्यवाद.